आरोग्य विभागाने दिली पडघा ग्रामपंचायतीला विद्युत वातानुकूलित शववाहिनी. सरपंच रवींद्र विशे यांच्या हस्ते लोकार्पण. वाढत्या नागरीकरणामुळे शहराकडे वाटचाल करणाऱ्या भिवंडी तालुक्यातील पडघा ग्रामपंचायतीला सार्वजनिक आरोग्य विभाग ठाणे यांच्याकडून शववाहिनी देण्यात आली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत ठाणे जिल्ह्यातील पहिली शववाहिनी पडघा ग्रामपंचायतीला सार्वजनिक आरोग्य विभाग ठाणे यांच्याकडून देण्यात आली आहे. या शववाहिनीचे उद्घाटन पडघा जिल्हा परिषद मराठी शाळेच्या प्रांगणात पडघा ग्रामपंचायतीचे सरपंच रवींद्र विशे, ग्रामपंचायत अधिकारी भास्कर गुडे तर आदी सदस्यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले. मृतदेह रुग्णालयातून किंवा घरातून दफनभूमीपर्यंत नेण्यासाठी ही शववाहिनी मोफत वापरता येणार आहे. तर पडघे येथील नागरिकांची गैरसोय होणार नाही. तर या शववाहिनीवर पडघ्यातील एक चालक नेमण्यात आला आहे. यावेळी पडघे ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी भास्कर गुडे, सरपंच रवींद्र विशे, उपसरपंच मयुरेश गंधे, सदस्य शैलेश बिडवी, नैना जाधव, अभिषेक नागावेकर, नीता दास, रश्मी तेलवणे, चंदा साळुंखे, अलका मोरे तर ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पडघा ग्रामपंचायतीच्या वतीने सार्वजनिक आरोग्य विभाग ठाणे यांचे आभार व्यक्त करण्यात आले. अत्यावश्यक असणारी ही शववाहिनी पडघा ग्रामपंचायतीला मिळाल्याने पडघा परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. inews28साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत.
तसेच शववाहिनीला जसं बघायला गेलं तर म्हणजे 24 तास एक ड्रायव्हर असला पाहिजे, त्याची आपण व्यवस्था आपण कशी काय केलेली आहे?
ग्रामपंचायतचे कर्मचारी रवींद्र तांबे यांना आम्ही त्या शववाहिनीवर ठेवलेला आहे आणि आपत्कालीन तो स्थानिक असल्यामुळे, गावातलाच असल्यामुळे 24 तास अवेलेबल असेल. सरपंच, उपसरपंच हे सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये असतील आणि जेवढी जास्तीत जास्त लोकांची सेवा करता येईल यामार्फत ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू.